सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की कालपासून एक वेगळ्याच पद्धतीनं वारं पोलीस भरतीबद्दल एक सुटलेलं आहे की ऑक्टोंबरच्या 5 तारखेला किंवा ऑक्टोंबरच्या 5 ते 8 किंवा काय XYZ date प्रत्येकजण स्वयंघोषित असणारे सगळेजण डेट वगैरे सांगत आहेत. पण विद्यार्थ्यांचे मेसेज लगेच आले की सर तुमचं काय मत आहे सांगा, किंवा हे पोलीस भरती पडेल का, किंवा पडली तर कशा पद्धतीनं होणार आहे आणि याच्यामागे किती जागा असतील. सो आजचा व्हिडिओ त्याच्यावरतीच असणार आहे की नवीन पोलीस भरती ही 5 तारखेला पडेल का, 8 तारखेला पडेल का, आणि जे काही सध्या एकंदरीत कंडिशन आहे महाराष्ट्राची त्याच्यावरून जो तर्कवितर्क लावला जाणार आहे तो कशा पद्धतीने असणार आहे आणि पोलीस भरती मागचं राजकारण हा विषय मी कितीतरी वर्ष झालं हाताळतोय. त्यामुळं माझा जो एक्सपिरियन्स आहे तो तुमच्यापर्यंत आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करण्याला लक्षात ठेवायचं. त्यामुळं आजचा विषय अशा पद्धतीने असणार आहे की नवीन पोलीस भरतीबद्दल जे काही मुलांमध्ये संभ्रमावस्था झालेली आहे किंवा XYZ academy असतील किंवा विविध यूट्यूबर असतील, कोचेस असतील XYZ, त्यांचा एक्सपिरियन्स, त्यांच्यासोबत किती व्ह्यू वाढवायचं, किती काय करायचं त्यांच्यासोबत आपला विषय त्याच्याशी नाही. आपला विषय अशा पद्धतीने नाही की विद्यार्थ्यांच्या सोबत गेले 15 वर्ष झाले नाळ जोडलेले आहे आणि ती नाळ अशीच टिकून ठेवायचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे सुरुवातीला एक विनंती करतोय की जी मुलं पाठीमागच्या पोलीस भरतीमध्ये म्हणजे 2021च्या पोलीस भरती असेल, त्यानंतर 22-23ची भरती असेल आणि त्यानंतर आत्ताची पोलीस भरती येणार आहे याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार असतील, म्हणजेच गेले 2 वेळच्या भरतीमध्ये ज्या मुलांना यश नाही भेटलं त्या मुलांना विनंती करतोय तुम्ही असल्या भरतीच्या किंवा हे जे काही नवीन पोलीस भरती येणार नाही येणार, येईल नाही येईल, मग डिप्रेशन, मग थोडा हॅपी अशा पद्धतीनं मूड तयार करून तुम्ही ज्यावेळी पोलीस भरतीची सुरुवात करणार त्यावेळी काही गोष्टी संपून गेलेल्या असतील, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आत्ताच विनंती करतो की सोशल मीडियाच्या पासून तुम्ही लांब राहा. असं म्हणत नाही की आपलेच व्हिडिओ बघा, माझ्यापासून पण लांब राहिला तरीसुद्धा चालेल, पण वस्तुस्थिती अशा पद्धतीनं आहे की सोशल मीडियानं जे जवळजवळ 70-80% मुलं ग्रासलेले आहेत की कुणा विश्वास ठेवायचा कळत नाही आहे आणि काय होईल कसं होईल असं म्हणत म्हणतच विद्यार्थ्यांचे पोस्ट निघून जातात, याची नोंद घ्यायची आहे. पहिलं आपण बघूया पाठीमागच्या पोलीस भरतीतली हिस्ट्री बघायची आहेत, ज्या अलीकडच्या 2 पोलीस भरती झाल्या त्याच्याबद्दल सांगतोय मी, आणि तदनंतर यामागचं राजकारण कशा पद्धतीनं आहे, जागा कशा पाडल्या जातात, जागा कशा काढल्या जातात हे पण तुम्हाला मी सांगणार आहे, आणि एकंदरीत टोटल ओव्हरऑल कंडिशन काय आहे महाराष्ट्राची आणि पोलीस भरती पडेल की नाही पडेल हे सगळं हा फ्लो तुमच्यापर्यंत आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाही. बघायला गेलं तर 2021ची पोलीस भरती आणि त्याचबरोबर 2022-23ची पोलीस भरती या दोन्ही भरती आता पूर्ण होत आलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. आता ही नाही म्हणलं तर पुणे कारागृहाचं एक ग्राउंड पेंडिंग आहे, बाकी सगळं ग्राउंड हे क्लोज झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच 5 ते 4% पोलीस भरती राहिलेली आहे, एवढीच पोलीस भरती आहे जी पुण्याला साधारणसुद्धा 90 ते 1 लाख अर्ज हजार, 90,000 ते 1 लाख अर्ज हे पुण्याला कारागृहाला सुद्धा आलेले असतील असे विषय आहे. त्यांना वारंवार फोन करून सुद्धा ते कोणत्या पद्धतीनं कॉल रिसीव्ह करत नाहीत, कोणत्या पद्धतीनं उत्तर देत नाहीत आणि त्या कारागृह डिपार्टमेंटला आपलं वरिष्ठ लेवलला कोण नाही, त्यामुळे ती इन्फॉर्मेशन आपल्याकडून निघत नाही याची नोंद घ्यायची आहे. तरीसुद्धा मी इकडून तिकडून ती इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे ह्या महिन्याच्या एंडच्या अगोदर ग्राउंड सुरू होणार आहे असं त्यांनी विविध एक 2-3 डिपार्टमेंटच्या लोकांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते एकच ग्राउंड राहिले आणि ते एक ग्राउंडसुद्धा ह्या महिन्याच्या अगोदर सुरू होईल किंवा काहीतरी परिपत्रक येईल किंवा वेळापत्रक येईल अशा पद्धतीने होऊन जाणार याची नोंद घ्यायची आहे. आणि ते ग्राउंड चालू झाल्यानंतर जास्तीत जास्त लय लय तर एक 5 ते 6 दिवसामध्ये ते ग्राउंड संपून जाईल याची नोंद घ्यायची आहे. समजलं? पाठीमागची पोलीस भरती बघितली 2021ची आणि 2022-23ची पोलीस भरतीमध्ये जे काही 38 ते 40 हजार जागा भरून घेतलेत, 36-38 हजार जागा ज्या भरून घेतलेत, आता त्यातल्या काही जागा पेंडिंग आहेत, अजून नियुक्त्या पण बाकी आहेत. पहिल्या सत्रातील मुलं 19 सप्टेंबरला गेलेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. त्यांचं सत्र हे सुरू झालेलं आहे. पण मुंबई असेल, पुणे असेल आणि उर्वरित जे काही घटक असेल ह्या मुलांना दुसऱ्या सत्रामध्ये जायला वेळ लागणार, लक्षात ठेवायचं. परत आचारसंहिता आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत, निवडणुका आहेत, पोलीस बंदोबस्त लागणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी पुढे येणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जे काही पोलीस भरती सुरू आहे त्यातली जवळजवळ 2021ला एक लोकमतनं एक हे केलेलं होतं, जाहिरात दिलेली होती किंवा लोकमतनं एक बातमी दिलेली होती ज्याच्यामध्ये जवळजवळ 90,000 पोलीस आपल्या महाराष्ट्राला गरज होती म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. त्यावेळी 21 नंतर 22, 23, 24 संपत आलं, 3 वर्षामध्ये जागा रिक्त झाल्या असतील. विषय अशा पद्धतीनं आहे. मग तुमचं मत होणार की 22-23 हजार पोलीस भरती झालेली आहे 17,000ची, तर एकंदरीत महाराष्ट्रामध्ये रिक्त होणाऱ्या जागासुद्धा भरपूर आहेत, लक्षात ठेवायचं. पूर्ण महाराष्ट्र मुंबई पकडून सुद्धा जे रिटायरमेंट असेल, मृत्यू असतील किंवा ॲक्सिडेंट असेल किंवा काही असेल, आजाराने मृत्यू झालेले असतील, अशा पद्धतीनं असेल, रिटायरमेंट असेल, अशा पद्धतीनं सुद्धा जे काही जागा रिक्त झाल्या तेवढ्याच जागा यांनी भरून घेतल्या असतील असा विषय आहे. म्हणजेच एवढी मोठ्या प्रमाणात पोलीस भरतीची गरज असताना किंवा पोलिसांची गरज असताना वर्ग 3 मधल्या शिपाई, चालक काय असतील ते सगळे पदं हिची गरज असताना सुद्धा वेळेवरती पोलीस भरती होत नाही. त्यामुळं हजारो आणि लाखो विद्यार्थी असतील, मुलं मुली असतील, हे बेरोजगार झालेले दिसून येतात, लक्षात ठेवायचं. त्यांच्या आयुष्यामध्ये हा तयारी करत असताना पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत हा सगळा संघर्ष आहे. ह्याच्यातली जवळजवळ 2 ते 3% मुलं हे होतात, भरती होतात आणि उर्वरित 95% मुलं जे असतील, 96% मुलं असतील ती या स्पर्धेतनं एज बारमुळं बाहेर होतात. मग त्यांच्या हातामध्ये फक्त निराशा राहते, लक्षात ठेवायचं. मग तो एकतर दुरीची वाट बघतोय किंवा दुसऱ्याच काहीतरी गोष्टी करून घेतो आणि जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतो. याला सर्वस्व जबाबदार असेल ते डिपार्टमेंट असेल, ते सरकार असेल, त्यांनी पूर्णपणे 100% भरती काढली नसल्यामुळे आज या तरुणांवरती ही वेळ आलेली आहे, लक्षात ठेवायचं.
त्याच पद्धतीनं आतापर्यंत ओव्हरऑल 2024च्या डिसेंबरपर्यंत जवळजवळ मी सांगतो तुम्हाला 65%, फक्त 65% पोलीस भरती झालेली आहे. ज्या जागा रिक्त होत्या त्याच्यावरती, ज्या जागा रिक्त होत्या त्याच्यावरती सांगतोय, कारण की डे वाढतील तसं लोकसंख्या वाढायला लागली, लोकसंख्या वाढतील तसे पोलिसांची गरज वाढायला लागली आणि हे कुठेतरी कमतरता असलेली दिसून येते. मुंबई पोलिसात तुम्ही बघितलं असाल तर एक पोलीस कॉन्स्टेबल 2 पोलीस कॉन्स्टेबलचं 3 पोलीस कॉन्स्टेबलचं काम करतोय. 12-12 24-24 तुम्हाला माहिती आहे ड्युटीचं शेड्यूल कशा पद्धतीनं असते. जे ऑफिशियल पर्सन आहेत त्यांना माहिती आहे बघा, किंवा तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला सुद्धा समजून येईल किंवा कशा पद्धतीनं या पोलिसांच्या ड्युटी असतात. मग बाकीच्यांना सगळ्या ड्युटीचा हवर तुम्ही बघितला तर हे कमी जास्त प्रमाणात कमी किंवा फिक्स आहे, 8 तास 7 तास या ड्युटी फिक्स आहे, पण पोलिसांच्या ड्युट्या फिक्स नसतात, लक्षात ठेवायचं. फक्त जाणं फिक्स असतं, येणं फिक्स नसतं, लक्षात ठेवायचं. तदनंतर जायला यायला 2-2 तास 3-3 तास त्यांना लागतोय. प्रत्येक डेला फिक्स पॉईंट नसतो, आज एकीकडं उद्या दुसरीकडं परवा तिसरीकडंच, अशा पद्धतीने ह्या सगळा रेशो लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे काही पोलीस भरती होत आहे ती फक्त 65% पूर्ण झालेली आहे, उर्वरित 25% जागा रिक्त असलेल्या ह्याच्यावरती नाही म्हणलं तर अजूनसुद्धा 50-60 हजार जागा रिक्त आहेत, लक्षात ठेवायचं. कारण की डिपार्टमेंट ओरिजिनल जागा कुणाला सांगत नाही, लक्षात ठेवायचं. जर या समाजापर्यंत ह्या मुलांपर्यंत जर ह्या जागा आणि खरं सत्य गेलं तर मग याच्यामध्ये आक्रोश तयार होणार. आक्रोश झाला की आपलं सरकार पडणार, आपलं सरकार पडलं तर आपण 5 वर्ष जे एसीमध्ये बसवतो ते नॉर्मल कुठल्या ट्रकमध्ये बसेल. पण अशी अवस्था त्यांची येत नाही. एकदा निवडून आल्यानंतर ते 4 पिढ्या बसून खातील एवढं पैसा ते मिळवतात लोक, राजकारणी अंगठा बहादूर, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही पोलीस भरती फक्त 65% पूर्ण झालेली आहे. अजून रिक्त जागा किंवा नवीन पदभरती पोलीस भरती काढत असताना विविध रिझन समोर देतात की समाजातील किंवा महाराष्ट्रातील कायदा व्यवस्था सांभाळण्यासाठी. आता तुम्हाला कायदा व्यवस्था माहीतच आहे, अलीकडे कसे कसे प्रकरण होत आहेत, अन्याय अत्याचार चोरी वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, घोटाळा पेपरफुटी सगळं होत आहे. याच्यावरती वचक आहे का डिपार्टमेंटची? ऑब्व्हियसली नाही आहे. खुलेआम सगळ्या गोष्टी होतात, कोयता गँग असेल, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे काही हे आहेत नवीन पदभरती किंवा नवीन जागा निर्माण करण्याची वेळ डिपार्टमेंटवरती आलेली असताना सुद्धा जुन्या जागा जे रिक्त आहेत त्याच्यावरती कोणत्या पद्धतीनं डिपार्टमेंट विचार करत नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी ओव्हरऑल हिस्ट्री सांगितली पाठीमागची की कशा पद्धतीनं पोलीस भरती झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे जे काही पोलीस भरती आहे ती ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात येईल, ऑक्टोबरच्या 5 तारखेला येईल, ऑक्टोबरच्या 8 तारखेला येईल, असा काहीतरी विषय विद्यार्थ्यांचा होता. काल मला जवळजवळ 15 ते 20 विद्यार्थ्यांनी मेसेज केला आहे की सर तुम्ही सांगा, तुमची माहिती करेक्ट असते. ठीक आहे. आता ही नवीन पोलीस भरतीबद्दल एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. दरवेळी ज्यावेळी विधानसभा निवडणुका होतात त्याच्या तोंडावरती वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या भरती या पडल्या असतात किंवा पाडल्या जातात, कारण की निवडून यायचं असतं, त्यांना ॲडव्हर्टाइजमेंट करायचे असतात, लक्षात ठेवा, त्यांना जाहिरातबाजी करायची असते. आता या 2-3 दिवसामध्ये 1-2 डिपार्टमेंटच्या जाहिराती पडल्यात, पण कुठं 150 जागा, कुठे 178 जागा, कुठे 300 जागा, पूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवायचं. तर एवढी जर पोलीस भरती किंवा या ज्या भरत्या आहेत त्याच्या एवढ्या रिकाम्या जागा किंवा कमी जागेच्या तुटपुंच्या जागेच्या जर भरती पाडल्या तर काय उपयोग नाही, लक्षात ठेवायचं. ह्याच्या आधी मी एक वाक्य बोललेलो होतो ह्याच्या आधी मी एक 2-3 दिवसापूर्वी एक वाक्य बोललेलो होतो. आता डिपार्टमेंट काय करते किंवा सरकार एक हुशारपणा करायला लागले की त्यांना फक्त सांगायचं की आम्ही एवढ्या एवढ्या डिपार्टमेंटमध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये आम्ही पदभरती करून घेत आहे, पण जागा किती एवढ्या एवढ्याशा. मी हे पण सांगतो तुम्हाला, हे 150 जागा, 300 जागा, ह्या 9,000 जागा ह्या जास्त नाहीत, लक्षात ठेवायचं. तुम्ही जर बघायला गेलं तर सगळ्या जिल्ह्यांमध्ये लय लय तर 100, 200, 100, 200, 50, 30, 40 जागा जर आल्या तर ह्या सगळ्या अशाच होऊन जातात, लक्षात ठेवायचं. एकट्या मुंबईलाच सगळ्या ओव्हरऑल मिळून 2,500-3,000 जागा ह्या असतात, लक्षात ठेवायचं. अडीच तर जागा, 2,500 किंवा 2,000च्या जागा ह्या मुंबईला असतील, लक्षात ठेवायचं. म्हणजे जवळजवळ नाही म्हटलं तर 30 ते 40% जागा ह्या CP मुंबईला असतील आणि बाकीच्या जिल्ह्यांना 30, 40, 50, 100च्या पुढे जागा जाणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ही पदभरती ही तुटपुंजी असते, फक्त डिपार्टमेंट किंवा सरकार दिशाभूल करण्याचं काम करते. विद्यार्थ्यांमध्ये वारं तयार झाले, अकॅडमीवाले वारं तयार करलेत, 9,000, 12,000, 15,000, 17,000, 20,000, काय आहे नाही आहे विषय, लक्षात ठेवा. तुम्ही फसणार आहे दोन्हीकडनं सोड, दोन्हीकडनं सुद्धा, या लोकांमुळं आणि त्या लोकांमुळे सुद्धा, लक्षात ठेवा. त्यामुळं नवीन पोलीस भरती पडेल की नाही पडेल हा विषय तुम्हाला आता मी सांगतोय की प्रत्येक सरकार इलेक्शनच्या तोंडावरती ह्या सगळ्या गोष्टी करत असतात आणि ह्याच्या मागंसुद्धा अशाच पद्धतीने झालेलं आहे. वेळोवेळी ह्या इलेक्शनच्या वेळी, विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी यांनी पदभरती पाडलेली आहे, पोलीस भरती ही सुद्धा पाडण्याची शक्यता जोरात आहे. दुसरी गोष्ट, 5 ऑक्टोबरला ॲड सुटेल हे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजलेलं आहे किंवा काही लोकांनी त्यांच्या डोक्यामध्ये घातलेलं आहे, त्यांनासुद्धा विनंती करतोय, ॲड पडेल नाही पडेल काय माहीत नाही, पण अजूनसुद्धा कोणत्याही पद्धतीनं आकृतीबंध तयार झाल्याशिवाय, रिक्त जागेचा आकृतीबंध तयार झाल्याशिवाय पोलीस भरती पडू शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. मग ह्या गोष्टीसाठी जास्त वेळ लागू शकत नाही, लक्षात ठेवा, कारण की सत्ता पॉवर सगळी त्यांच्याकडे आहे. मागवाय गेलं तर 2-3, 3-3 दिवसामध्ये सुद्धा ह्या गोष्टी मागू शकतात आणि पटकन तुटपुंजी पोलीस भरती पाडण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवायचं. फक्त त्यांना सांगून द्यायचं आहे की बाबा अशा अशा पद्धतीने आम्ही पदभरती करतोय, किती जागा आहेत, काय जागा आहेत, किती रिक्त जागा आहेत, त्यापैकी भरल्या किती, ह्याच्याशी त्यांचं काही देणं घेणं नाही, लक्षात ठेवायचं. अन्न आणि औषध प्रशासनच्या जागा जर बघितल्या तर काहीतरी 150, 200, 300 जागा पाडल्यात. काय करायच्या जागा त्या, किती जर वर्षातनं पुलं त्या जागा भरून घेत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्या विषयात वनरक्षकाच्या पदं असतील, वनमजूर असेल, त्याच पद्धतीनं बाकीच्या विविध डिपार्टमेंटच्या जे काय आहे, दारूबंदी पोलीस असेल किंवा राज्य उत्पादन शुल्कमधले असेल किंवा महानगरपालिका असतील, सगळ्या महानगरपालिकेच्या जागा एकत्र करायला गेलं तर वेगवेगळ्या जागा भरपूर प्रमाणात रिक्त लक्षात ठेवायचं. नगर परिषद असेल, जलसंपदा असेल, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या जागा ह्या मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. पण पोलीस भरतीमध्ये सुद्धा या मोठ्या प्रमाणात जागा रिक्त असताना सुद्धा हे सरकार कमी प्रमाणात जागा पाडण्याची शक्यता जोरात आहे. 12,000च्या पुढे पदभरती जाणार नाही असं मला वाटतं, तरीसुद्धा जर आपण जोर लावला तर कुठेतरी ह्या जागा येऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं विनंती करतोय की 5 ऑक्टोबरला पडू दे किंवा 10 ऑक्टोबरला पडू दे, एक विद्यार्थ्यांना सजेशन देतोय, कारण की गेले 2 भरती असेल, 3 भरती असेल, तुम्ही जर वेटिंगला राहिला असाल किंवा पोलीस भरतीमधून बाहेर पडला असाल तर तुम्ही ह्या गोष्टीची वाट बघूच नका, तुम्ही ह्या गोष्टीची वाट बघू नका, कारण ह्याच्या मागं राजकारणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचा बिझनेस माइंड असतो, लक्षात ठेवा.
राजकारण्यांच्या हातात ह्या सगळ्या दोऱ्या आहेत, लक्षात ठेवा. एक सुद्धा राजकारणी प्रामाणिक नाही आहे. त्यांना जे काही 5 वर्षाचं डोहाळे लागलेले असतात तेच फक्त त्यांना दिसत असतं, बाकी आपल्यावरती त्यांची कोणत्याही पद्धतीने नजर नाही किंवा त्यांना आपलं काही पडलेलं नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे 5 ऑक्टोबरला पडू दे, 10 ऑक्टोबरला पडू दे, ना तर कधी पण पडू दे, ती पडणारच आहे. इलेक्शनच्या अगोदर पाठीमागचा इतिहास जर बघितला तर त्याच्या नुसार मी सांगतोय की ही पदभरती पडेल, पण जागा ह्या मॅक्झिमम पाहिजे, लक्षात ठेवायचं. तर अशा पद्धतीनं या पोलीस भरतीमधलं राजकारण जे आहे, डिपार्टमेंटवाले किंवा जे काही राजकारणी असतील ते त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीनं फायदा करून घेतात आणि अकॅडमीवाले त्याचासुद्धा वेगळ्या पद्धतीने फायदा करून घेतात. मी आता बघितलं आहे, सलग मी 3-4 जिल्हे फिरलेलो आहे या 10-15 दिवसामध्ये, तर पूर्ण अकॅडमीमध्ये 100-100 मुलं आतापासूनच सगळ्या गोष्टी चालू आहेत. ही पदभरती अजून पडायची आहे. त्याचं ओव्हरऑल विश्लेषण मी याच्या आधी केलेलं आहे. ग्राउंड कधी होईल, कधी अकॅडमी लावला पाहिजे, 3 महिने जर 2 महिने जर अगोदर लावलं तरी पण चालते. डिसेंबरपर्यंत निकाल ह्याचे लागणार आहेत म्हणजे विधानसभेचे. आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 4 महिन्यात पदभरती किंवा फिजिकल होणार नाही. अजूनसुद्धा उर्वरित मुलांना ट्रेनिंगला पाठवायचं, तोपर्यंत मुलं आतापासून जाऊन बसलेत. काही गरज नाही आहे. अजून तुमच्या जानेवारीपासून जर सुरुवात केला तरी पण चालेल, काही गरज नाही. उगाच ढीगभर पैसा भरायचा, मरमर हाल करून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट, तिथं जाऊन काय करणार, 10 किलोमीटर पळ पहिल्या दिवशी, 20 किलोमीटर पळ पहिल्या दिवशी, 30 किलोमीटर पळ. ह्याला कोच म्हणत नाही, ह्याला अकॅडमी म्हणत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं स्वतःला काही बंधनं घालून घेतला, तुमचं वय वर्ष 19+ आहे लक्षात ठेवायचं. तुम्ही स्वतःला काही बंधनं घालून घेतला तर 100% कुणालाही अकॅडमी लावायची गरज नाही, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. ही पदभरती कधी पण पडू दे, तुम्ही झिरोतनं सुरुवात करा 100%. ज्या गोष्टी तुमच्यामध्ये वीक आहेत त्या गोष्टीवरती फोकस करा, जेणेकरून तीच गोष्ट तुम्हाला पुढं जाऊन मदत करेल आणि फायनल सिलेक्शनपर्यंत घेऊन जाईल, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे ही पोलीस भरती मागचं हे राजकारण आहे. राजकारणी याचा विविध पद्धतीनं उपयोग करून घेतात, लक्षात ठेवा. एकंदरीत पदभरती पाडत असताना सगळ्या गोष्टी, सगळ्या डिपार्टमेंटच्या किती जागा आपण भरणार आहोत आणि ह्याचा जो कारण आहे किंवा याचा जो विचार आहे तो अर्थ खात्यावरती, अर्थ डिपार्टमेंटवरती किती याचा फटका बसणार आहे किंवा ह्यांचं पेमेंट किती निघेल किंवा काय निघेल, हा विषय खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे कुठलीही पदभरती काढत असताना जे काही अर्थ विभागाची जी परमिशन आहे ती काढावी लागते, लक्षात ठेवा. तरच तरच त्यांना परमिशन भेटत असते, कुठलेही डिपार्टमेंट असू दे. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं ह्या पोलीस भरतीमागचं राजकारण आहे. जे सत्य आहे, जो पाठीमागचा अनुभव आहे ते तुमच्यापर्यंत मी सांगितलेला आहे. त्यामुळं विनंती करतोय, तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष न देता ही पोलीस भरती कधी पडेल हा विषय वेगळ्या पद्धतीनं आहे. 28 तारखेपासून जे काही निवडणूक आयोगाची परिषद आहे ती मुंबईमध्ये आहे, तदनंतर महाराष्ट्रभर त्यांचा दौरा आहे. अशा पद्धतीनं सगळ्या सिनियर डिपार्टमेंटचे विविध अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत बैठका होणार आहेत प्रत्येक जिल्ह्यानुसार. त्यामुळं कुठंतरी ह्या पदभरतीकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता जोरात आहे. ही जी भरती आहे ती ह्याच्या आचारसंहितेच्या अगोदर पडण्याची गरज आहे आणि पडण्याची शक्यता जोरात आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे ती कधी पडेल, काय होईल असं वाट बघत बसण्यापेक्षा आतापासून जर एक एक पाऊल टाकला तर पुढे जे 100 पावलं जर गेलात तर ज्यावेळी तो एखादा विद्यार्थी नवीन पहिलं पाऊल टाकल त्यावेळी त्याच्या 100 पावलं तुम्ही पुढं असणार याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे विचार जरी लहान असला तरीसुद्धा त्याच्यामधलं सक्सेस हे खूप मोठं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला विनंती करतोय की तुम्ही ह्या गोष्टीमध्ये अडकू नका. योग्य ती इन्फॉर्मेशन काढून ज्यावेळी मला इन्फॉर्मेशन भेटेल त्यावेळी हक्कानं तुमच्यापर्यंत मी प्रामाणिकपणे पोच करण्याचं काम आपलं चॅनल करतोय. म्हणून अपडेटसाठी असेल किंवा ऑथेंटिक इन्फॉर्मेशनसाठी असेल किंवा कोणतंही असेल त्यासाठी मी तुमच्यासाठी वारंवार प्रयत्न केलेले त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे थोडंफार माझं ऐका, माझ्यावरती विश्वास ठेवा, कोणीही याच्यामध्ये अडकू नका. तयारी मात्र 100% सुरू करा. ज्या मुलांना हे व्हायला नाही किंवा पोस्ट भेटली नाही आहे, निघून गेले, त्यांना लक्षात ठेवा, तुमच्यातले वीक पॉईंट घेऊन त्याच्यावरती काम करा. येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हीसुद्धा वर्दी वाचणार याची नोंद घ्यायची आहे. तरीसुद्धा पुढच्या 3-4 दिवसामध्ये यातली सगळी इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊन याचा प्रयत्न आपला चॅनल हा वारंवार करण्याचा प्रयत्न करेल. तर सुरुवातीला विनंती करतोय की चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील, जेणेकरून तुम्हाला तयारी करायला सोपं पडेल. ओके, सो सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतोय आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.